नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. रात्री एखाद्या वेळेस आपल्याला फारशी भूक नसते तेव्हा आपल्याला ज्या पदार्थाची आठवण येते ती म्हणजे मुगडाळ खिचडी. आज मी तुम्हाला मुगडाळ खिचडी करायला शिकवणार आहे, पण वेगळ्या पद्धतीने. आपण आज पालक मुगडाळ खिचडी करणार आहोत. चवीला तर उत्तमच आहे, पण पौष्टिकही आहे. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला इंद्रायणी तांदूळ 1 वाटी आणि मुगाची डाळ 2 वाटी लागेल. डाळ आणि तांदूळ एकत्रच भिजवायचे आहेत. चांगले धुवून अर्धा तास भिजत घालायचे आहेत. आता पालक 1 जुडी लागेल, तोही धुवून स्वच्छ घ्यायचा आहे. आता एका पातेल्यात पाणी गरम करत ठेवा व धुतलेला पालक टाका. पालक जास्त शिजवायचा नाही आहे. एक 5 मिनिटांनी तो पालक नितळून घेऊन त्याची पालक प्युरी करून घ्या. आता कुकरमध्ये 2 टीस्पून तेल टाका. तेल गरम झाले की मोहरी पाव टीस्पून व जिरे पाव टीस्पून टाका. जिरे मोहरी तडतडले की कढीपत्ता टाका. आता लसणाच्या 15 पाकळ्या ठेचून टाका. लसूण लाल होईस्तोपर्यंत आपल्याला तो भाजायचा आहे. हा लालसर लसूणच खिचडीला छान चव देणार आहे. लसूण लालसर झाल्यानंतर हिंग पाव टीस्पून, हळद पाव टीस्पून टाका. आता अर्धा तास भिजलेले डाळ तांदूळ आपल्याला त्यात टाकायचे आहेत. त्या डाळ तांदूळ एक 5 मिनटं परतवून घ्या. गॅस मंदच ठेवायचा आहे. आता मीठ, गूळ आणि चिंच चवीनुसार टाका.
डाळ तांदूळ सतत हलवत राहायचं आहे, ज्याच्यामुळे खाली लागणार नाहीत. धनेपूड 1 टीस्पून व जिरेपूड अर्धा टीस्पून टाका. आता पालक प्युरी टाकायची आहे. पालक प्युरी टाकल्यानंतर 2 मिनटं परतवून घ्या. आता गरम पाणी 2 ग्लास टाका. क्लिप एडिट झालेली आहे. सांबार मसाला 2 टीस्पून टाका. अर्धा लिंबू पिळायचा आहे व तूप 1 टीस्पून टाका. पालकामध्ये आयर्न असते आणि लिंबूमध्ये सी व्हिटॅमिन असतं, त्याच्यामुळे आपल्याला लिंबू पिळायचा आहे. आता कुकरला एक शिट्टी द्या आणि 15 मिनटं बारीक गॅसवर ठेवा. आता कुकर गार झालेला आहे. आता उघडून बघूया. थोडी पळीवाडच अशी आपल्याला ही मूगडाळ खिचडी करायची आहे. आता ही खिचडी सर्व करूया लोणच्याबरोबर आणि पापडबरोबर. गरम खिचडीवर आता आपण तूप आणि ओले खोबरे टाकू. तयार आहे आपली पालक मुगडाळ खिचडी. जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.